हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण शेव कांदा पोहे बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेले साहित्य पाहूया. पोहे, कांदा, शेव, शेंगदाणे, लिंबू, हळद, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि तेल. चला तर आपण सुरू करूया शेव कांदा पोहे बनवायला. तर हे पहा, पोहे स्वच्छ धुवून घेतलेत आपण चाळणीमध्ये 2 पाण्याने. पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आता तेल घालूया. मीडियम गॅसवर तेल गरम करायचं. गरम झालं आहे, आता यामध्ये शेंगदाणे घालूया. खरपूस तळून घेऊया. शेंगदाणे आपले तळून झालेत. आता यामध्ये आपण मोहरी पहा छान तडतडली आहे. यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची परतून घेऊया 2 मिनिटभर. मीठ घालून घेऊया चवीनुसार. तुम्हाला जर यामध्ये टोमॅटो घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, कारण आपण लिंबू यूज करणार आहोत खाण्याच्या वेळेला, त्यामुळे आपण टोमॅटो यामध्ये घातलेलं नाही आहे. हळद मिक्स करून घेऊया. पोहे घालून घेऊया आणि शेंगदाणे जे तळून घेतले ते घालून घेऊया. मिक्स करूया. यावर झाकण ठेवून 2 मिनिटं थोडी वाफ काढूया. तर हे पहा, 2 मिनिटं झालेत, छान वाफळलेत कांदे पोहे. आता गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर घालूया. मिक्स करूया. आपण ज्या पद्धतीत बनवतोय त्याच प्रकारे जर तुम्ही बनवलं तर खूपच छान करून पहा. नक्कीच कमेंटद्वारे मला सांगा. काही जण असे आहेत की व्हिडिओ पाहतात किंवा शॉर्ट पाहतात आणि त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत नाही. तर असं करू नका प्लीज. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे तुम्ही जर सबस्क्राईब केलं, यापुढे जे रेसिपी येतील छान छान त्या तुम्हाला पाहायला मिळतील. नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. तर हे पहा, आपण यावर शेव भुरभुरतोय. शेव कांदा पोहे आपली रेडी आहे.
जितकी हवी तितकी घालून घ्या शेववरून आणि खूपच छान लागते खायला, खूपच टेस्टी. यावर कोथिंबीरही सर्व करूया आपण सजावटीसाठी. तर हे पहा, आपले कांदा पोहे रेडी आहेत, शेव कांदा पोहे. हे पहा, तुम्हाला जवळूनही दाखवते. तर कशी वाटली तुम्हाला शेव कांदा पोह्यांची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.